नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आपले द्राक्षाची बाग खाली झालेली आहे आणि द्राक्ष बाग खाली झाल्यानंतर आपला ह्या रेस्ट पिरियडमध्ये नक्कीच शेतकरी हे आपलं शेणखत किंवा ढोस हे भरत असतात. तर तुम्ही कोणतंही शेणखत किंवा फर्टिलायझर खते हे सोडत असताना तुम्ही नक्कीच हे खतांचा चांगल्यापैकी अपटेक होण्यासाठी तुम्ही NPK कॉन्सर्शिया सारख्या दाणेदार खतांचा त्यामध्ये आपण समावेश करू शकतो, जेणेकरून त्या खतांची उपलब्धता आपल्या झाडांना बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे काम करेल. तर त्यासाठी आपल्याला एकरी 4 किलोप्रमाणे आपण NPK चांगल्या कंपनीचे NPK कॉन्सोर्शिया खतासारखे ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनमध्ये आपण त्या खतांमध्ये त्याचा वापर आपण करू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगले प्रकारे आपल्या इतर टाकलेल्या NPK खतांचा चांगला रिझल्ट मिळेल आणि बऱ्यापैकी चांगले खतं अपटेक होतील. तर धन्यवाद.